बघा बुवा, भजन आपण चालू केलं आणि तिकडं पाऊस गेलो. तुम्ही माका काय सांगला? कोण नाही म्हणून. हा, माका सांगतात बुवांचा गाव मुटाट, इले सुसाट, तुमका करणार ताट आणि घेऊन जाणार वांगणान सुसाट. काय माणूस जबरदस्त, प्रश्नच नाही. भजन पण बुवांचा सुंदर आहे, कारण गोपीनाथ बागवे बुवा म्हणजे कोणतरी व्यक्तिमत्व नाही कसा. आणि बुवा त्यांचे शिष्य, बुवांचा क्लास पण आहे. आमच्या गडीतामानापासून देवगडपासून सुद्धा बुवांचे शिष्य. तर जोरदार बुवांसाठी टाळी वाजवा. अशा व्यक्तीबरोबर आज कार्यक्रम करण्याची संधी आम्हाला लाभली. खरोखर बुवा वाईट शाट काय बोलणार नाही आणि बुवांचो भजनात कोण हात धरणार नाही. बुवांचो हात धरला तर वातान प्रश्नच नाही. बुवांचे सगळे मित्रमंडळी लिहिली आहेत. साऊंडचा आवाज बाहेर येत नाही आज. सावंत बुवांना साऊंड लागला होता तसा साऊंड लागलेला नाही. गौरव सावंत बुवा आवाज बुवांचा सोडा, आपला एक हितचिंतक. आणि 50 रुपये दिलेले आहेत. मी स्वतःहून सांगण्यापेक्षा लोकांनी सांगलेलं बरं. कसा माका स्वतःच कळता या काय होता या. त्याच्यामुळे हे काय जरा तुम्ही लक्ष द्यावा. चेष्टेने सांगत नाही, कारण मी तुमका सरस्वती हात ठेवून सांगते, उद्या आणि परवा कंटिन्यू माका बारी होत तेव्हा ह्यो असं राहुलो साऊंड ना तर माझा फेफेरा होईल. हा, त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. आता बाहेर सांगतात त्याच्यामुळे आता मी काय सांगणार. हे 50 रुपये पण दिला नाही, स्वीकारतो आणि कोण देणार आहे त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. ठीक आहे, प्रश्नच नाही. बुवा तसे काय मला बोलले नाही, कारण ह्या बोलण्याचा व्यासपीठ नाही, ह्या भजनाचा व्यासपीठ आहे. कारण बुवानी प्रभू रामचंद्रांचा दाखला दिला की राम हा शब्द लिहिलेले दगड, वानरांनी टाकलेले दगड पाण्यामध्ये तरले आणि प्रभू रामचंद्रांनी स्वतःहून टाकलेलं दगड पाण्याच्या तळात गेलो. काय बुवा, पण त्या सेतू बांधण्यामध्ये छोटोसो खारीचो वाटो होतो, तो ह्या माणसाक दिसलो नाही. त्या खारुताई बुवा इसारले. काय खाता? भाताचे गोटे आणलास की काय खिशात ना? हा, हळूहळू जाऊया, हळूहळू. हा, विदाऊट तिकीट फुल टाइमपास, अगदी घाबरायचं. आणि बुवांनी सांगला नाही की सलग 3 की 4 वर्ष आमचे दीपक सुतार माऊली या ठिकाणी डबल भारी भजनाचा कार्यक्रम करतात. त्यांना ह्या माहित नाही की त्यांच्या पहिल्या कार्यक्रमात मी डबल भारी केली होती, तेव्हा ते तिकडे भाड्यानं राहायचे, मी आणि संदीप नाईक धुरे बुवा. तसं मी हे नवीन नाही आहे, मी जुना आहे. तुम्हाला वाटतो मी नवीन आहे, असा गैरसमज करून घ्यायचा नाही. हा, नाही तर जडलं आहे तुम्हाला.
आजोबा आतमध्ये येऊन बसा, पाऊस लागता. हा, प्रश्नच नाही. अगदी जबरदस्त जोडी, जबरदस्त निवडला नाही आमच्या मेस्त्रीनी. प्रश्नच नाही. तुम्ही अजिबात काळजी करू नको, अजिबात कोणाला दुखवणार नाही. ह्या माणसाक तर मी मुळीच दुखवणार नाही, कारण दुखवण्यासारखा माणूसच नाही ना तो. किती जरी बोललोय तरी लाज नाही. हा? कारण या भजन क्षेत्रात बुवा निर्लज्ज होऊच लागता. त्याच्यात तुम्ही एक आहात आणि दुसरं मी, बरोबर की नाही? मी तुमका काय वाईट वाईट बोलणार नाही आणि असं वाईट बोलून कार्यक्रम करणारा माणूस मी नाही. कारण आमच्या कदमबुवांचो वारसो आहे होय, असंख्य बुवा हत कदमबुवांचे चाहते हत, बरोबर की नाही? त्यांनी हय बुवांची भजना बघितली तेव्हा बुवा कैलासवासी परशुराम पांचाळ, चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा ह्यांच्या नावाक बटो लागत असा भजन कधीच करायचं नाही. आणि भजन करताना एकमेकाच्या घरादारापर्यंत मुळीच जायचं नाही. आणि जो बुवा एकमेकाच्या घरादारापर्यंत आहे त्याच्यासारखं नालायक माणूस कोण नाही. कारण ह्या घरादारापर्यंत जाणारा व्यासपीठ नाही. परमेश्वराचं नामस्मरण करता करता तुमच्यासारख्या रसिक प्रेक्षकांना हसवणं बुवा हे सुद्धा कुठेतरी, बरोबर की नाही? एका पण हसवूक लोकांका सुद्धा ह्या लागता, नुसतं तोंडावर हात ठेवून हसवतो नसता. आमच्याकडे एक बुवा ना तो मांडी घालून बसता आणि ह्यो अर्धे आसन करून बसता. प्रश्नच नाही. भजनाकडे वळूया, पुढे पुढे आस्ती आस्ती जाऊया. बुवा म्हणाले की माझ्याकडे बघून काय दांड गडिया अन बिन खाऊन, मी अन खातोय. आणि बुवा सांगणे अन माका खाता, तुम्ही खायच्या बाजून कमजोर आहात? हा, धडधाकट तर चांगले दिसतात मजबूत, आणि ते अनाक नाव ठेवतात. नंतर सांबारचे डोकरा अन खाती नाही तर काय करते? आस्ते आस्ते जाऊया. हॅलो हॅलो, जरा दादा हे बघा. हॅलो हॅलो हॅलो, तो माईक नको, उगाच म्हणते माझं माईक घेतला आणि त्याची वाट लावून टाकला. आणि आपल्या कोणाला नाव टाकून घ्यावायचं नाही आपण. काय चांगलं साऊंड तुमचा प्रश्नच नाही. मजेत म्हणते ना, तर रागाक जाशे नाही उगाच तरी काहीतरी बोलून माझी साला काढशे. तुम्ही सावंत बेकार माणूस आहात. मागा जाऊचा कनेरी बिणी अडवला ते नायसो केला, उद्याच्या भारी होती माझ्यो. कारण खरोखर या ठिकाणी एक आमचे मार्गदर्शक आदरणीय कांता सावंत माऊली या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होते. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ देत. कारण या भिरवंडे गावचं जेव्हा सप्ताह असता तेव्हा चौथ्या पाचव्या दिवशी माका ते आवर्जून फोन करणार की बुवा एकदा एक भजन करून जावा.
केलं होतं ना मी, आठवतं तुमका? डबल बरं झालं तुमका आठवत नाही, पण माणूस म्हणजे काय प्रश्न. आता रुपावळी गजरात खरी तुमका गंमत बघूक मिळणार गजरात, कारण गजरात बुवा ऐकणार नाही. बाप माणूस होतो, पेटी बिटी वाजवतात म्हणजे काय. आणि प्रत्येक स्वराक साऊंड, प्रत्येक स्वराक दिलास की माईक त्यांच्या ह्या सापासून ह्या सापापर्यंत. मग अशी मी काय बघितलंय तर काय वेगळाच, म्हणजे असं कोणी साऊंड लावलं नाही आतापर्यंत. कणकवली तालुक्यात एकमेव माणूस. हा भारी. हॅलो हॅलो, तुमचं बरोबर आहे ना? हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. गोविंद गोपाळ हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. हरी म्हणा कुणी, गोविंद म्हणा कुणी, गोपाळ म्हणा हरी नारायणा. रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे सा नि सा.
सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा सा नि सा रे सा नि प म नि प म रे सा. नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा नि सा रे सा नि प म नि प म रे सा.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम.
हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम.
कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे सा. नि सा रे म सा रे म प रे म प नि म प नि सा प नि सा रे सा नि प म नि प म रे सा. हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम.
कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
सा रे म प म प म रे म प नि सा नि सा नि प नि सा रे म म रे सा सा नि प म रे म रे
म रे म म रे नि सा
नि प नि नि प म प म म रे म म रे नि सा सा नि प म रे म रे नि सा रे म रे म रे म सा रे म प म प म प म प नि सा नि सा नि सा नि नि प म रे म रे नि सा रे नि सा रे म प नि प म प म प नि सा नि प नि प म रे म रे सा नि सा नि प नि प म रे म रे सा नि सा नि प नि प म रे म रे सा नि कलियुगी श्रेष्ठ नाम
हरी जय जय राम.
कलियुगी श्रेष्ठ नाम
हरी जय जय राम.
कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
पाणी सारे सानी प म पाणी सानी प म रे रे म पाणी प म रे म प म रे सा नि रे सा.
पाणी सा रे सा नि प म म प नि सा नि प म रे रे म प नि प म रे म म रे सा सा. पाणी सा रे सा नि प म म प नि सा नि प म रे रे म प नि प म रे म म रे सा सा.
नाम आहे ज्याचे मुखी तोची राहे सदा सुखी.
नाम आहे ज्याचे मुखी, तोची राहे सदा सुखी.
सा नी सा रे सा नी प म रे म प नी सा सा प नी सा रे म प नी सा सा प नी सा प नी सा प नी सा प नी सा नी प म रे सा रे म प नी सा प नी सा प नी सा सा रे नी सा रे नी सा नी सा रे म म प म प नी म प नी म प नी प म रे म म रे म रे सा नी सा नी नी प नी प म रे म म म रे म रे सा नी प नी सा रे म प नी सा नी सा रे म प नी सा सा नी सा रे म प नी सा सा नी सा रे म प नी सा.
गुरुदास घेताना राम करी काम. गुरुदास घेताना राम करी काम.
गुरुदास घेताना राम करी काम. गुरुदास घेताना राम करी काम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.
रे म प म प म रे म प नि सा नि सा नि प नि सा रे म म रे सा सा नि प म रे म रे म म रे म म रे नि सा नि सा नि प म म रे म म रे नि सा सा नि प म रे म रे म रे म रे म प म प म प म प नि सा नि सा नि सा नि प म रे म रे सा रे रे सा रे म म रे म प प म प नि नि प नि सा नि प नि प म रे म रे सा नि रे सा प नि सा नि प नि प म रे म रे सा नि सा नि सा नि प नि प म रे म रे सा नि सा.
कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम. कलियुगी श्रेष्ठ नाम, कलियुगी श्रेष्ठ नाम, कलियुगी श्रेष्ठ नाम हरी जय जय राम.